नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पावसानं पुन्हा एकदा पश्चिम MAHARASHTRAत जोर धरला असून याच पावसामुळे कोयना धरणाचे सहा दरवाजे तब्बल एक फूट सहा इंचांनी उघडण्यात आलेत. धरणातून एकूण सात हजार शंभर क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सध्या कोयना नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीलगतच्या गावांना सतर्कता इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. पश्चिम MAHARASHTRAची जीवनदायिनी कोयना धरणाचे सहा दरवाजे आज एक फूट सहा इंचांनी उघडण्यात आले. या दरवाजांमधून तब्बल पाच हजार क्युसेक पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. याशिवाय पाहता वीजगृहातून दोन हजार शंभर क्युसेक पाणी सोडण्यात येत असल्यामुळं एकूण पाण्याचा विसर्ग आता सात हजार शंभर क्युसेक्स इतका झाला आहे. धरण क्षेत्रात सलग पाऊस पडत असल्यामुळं पावसामुळे धरणात होणारी आवक वाढली असून धरणातील साठा नियंत्रित करण्यासाठी हे दरवाजे उघडण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. कोयना धरणाची एकूण साठवण क्षमता एक हजार पाच टी एम सी आहे. सध्या धरणात पंच्याहत्तर पॉईंट चार आठ टी एम सी पाणीसाठा शिल्लक आहे. कोयना नदी पात्रालगतच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून कोणीही नदी पात्राजवळ जाण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.